भगवान काळ भैरवनाथांनी अमृत अडवलं, पण ते अमृत आपल्याला काही दिसलं नाही कधी. पण त्यासाठी जो कुंड लागतो तो कुंड अत्यंत महत्वाचा आहे. तिथं अमृत साठलं. श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांनी आणि पूजनीय गुरुवारी बाबाजींनी हे ज्ञानामृत आपल्या हृदयरूपी कुंडामध्ये साठवलं आणि साठवून जसं देवाला अमृत वाटलं फक्त भगवान मोहिनीला झाले, परंतु संतांनी हे ज्ञानामृत सगळ्यांसाठीच या ठिकाणी वाटलेलं आहे. आणि म्हणून या अमृत कुंडामधून आणि बाबाजींच्या मुखामधून जे ज्ञानामृत आपल्याला नेहमी मिळतं त्यामुळं आपल्या जीवनाचा उद्धार होतो, आपलं जीवन सुखी समाधानी होतं. आणि म्हणून आपल्या सर्वांचं भाग्य आहे पूजनीय गुरुवारी बाबाजी तिसऱ्या रविवारी येतात, पण आज त्यांच्या अंतःकरणात भावना झाली का आजच आपण जाऊया. आणि विशेषतः रोडना न येताना रोडना न येताना एवढा मोठा आनंद, आता त्यांना किती आनंद झाला असेल ते वाट नदीतून येत असताना प्रवरेतून, त्याचा आनंदाचं वर्णन आपण नाही करू शकत. त्यांच्याकडे पाहिल्यानंतरच कळेल आपल्याला. ते सगळा परिसर त्यांनी पाहिला, खूप जुन्या आठवणी प्रवास करत असताना त्या नावेतून त्यांना आल्या असतील. रामनाथ बाबाचं समोर मंदिर आहे, हे सगळा परिसर पाहिला, जुन्या आठवणी पाहिल्या असतील अंतःकरणामध्ये. या या ठिकाणी इकडे येताना पूर्वी भीती वाटत होती आणि बाबाजी त्यांना म्हणायचे आता यात्रा जवळ आलेली, आपलं आपलं पाणी भरून ठेवा, कशाचं पिण्याचं. कारण तो काळ असा होता, इथं जर पाहिलं तर सगळे बोकडेच लटकलेले होते, इतकी पशु हत्या भयानक होत होती. सगळे असं खूप होती श्रद्धा, पण ती तमोगुणी श्रद्धा होती, तामसी श्रद्धा होती. पण बाबाजींनी ते सगळं त्यांना बाबाजींचा आदेश झाला आणि ही सगळी पशु हत्या खरंच बाबाजींच्या म्हणजे कृपेने आशीर्वादानं बंद झाली. आणि तिथं रक्ताचे सडे पडत होते, रक्त प्रवरीतून वाहत देवगडपर्यंत जात होतं, ते सगळं बाबाजींनी बंद केलं आणि स्वच्छ अमृतासारखं पवित्र अशा प्रकारचं हे पाणी प्रवरे मातेचं आज सर्वांना या ठिकाणी पिण्यासाठी उपलब्ध झालं. ही सगळी बाबाजींची कृपा आहे. म्हणून हा आनंद आपल्याला आपल्या जीवनामध्ये सदैव उपभोगत राहावा. आपलं आपल्यापर्यंत आपलं जेवढं भगवंतांनी आयुष्य दिलं असेल त्यातलं आयुष्य काही अशा प्रकारचं काढून बाबाजींना प्राप्त व्हावं, बाबाजींचं आरोग्य चांगलं राहावं आणि सदोदित आपल्याला बाबाजींचं मार्गदर्शन आणि बाबाजीच्या मुखातून ज्ञानामृत सदैव आपल्याला मिळत राहावं ही भैरवनाथाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि सर्व भाविकांच्या वतीनं या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं बाबाजींचं शतशः या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि थांबतो.